आलो फिरत फिरत लिटल वर्ल्डला. हा, ही छोटीशी दुनिया आहे हो. इंग्लिशमध्ये लिटल वर्ल्ड बोलतान. आणि मॅकडी बघली बरं, काहीतरी खाव, पण खिशान पैसे ना. वरती आलो ना the hair master दिसला. ही बाई बोलते केस कापाचंच आहेत, चल मग वर चकटी करू. इथं आलो तर बोलताना केस धवल्याशिवाय कापीत ना. केली मग त्याने सुरुवात केस कापाला. केस बीस कापून झालं ना बेनल्या मग लहान पोरीच्यासारख्या शेंड्या दोन त्यांनी. ना मग लागला इकडून तिकडून पिल्लाला नुसतं, इथून पिलू की तिथून पिलू, नुसता कंगवा फिरवी, नुसतं गोल करी. झालं कापून न निघलो बाहेर, बोलतं खरेदी करू. या काकूई गुळ विकायला ठेवलेला, सगळे प्रकारचा चाकून बघला. चार प्रकार होतं, बटरस्कॉच, पान बिन सगळा. न पाणी उबला न निघलो मग घरी.